की जनसुराज्य शक्ती ग्रामीण ग्रामीणमधला जो एक प्रवेशाचा प्रवाह होता त्याचबरोबर शहरामधनं आज एक अतिशय उत्कृष्ट असं नगरसेवक म्हणून ज्यांचं सातत्यानं एक कार्यसम्राट नगरसेवक म्हणून ज्यांचं नाव घेतलं जातं ज्यांची स्वयंभू ताकद आहे असे आमचे पहिल्यापासून असणारे मित्र आणि मार्गदर्शक आनंदराव देवमाने यांचे या ठिकाणी आज पक्षात आम्ही त्या ठिकाणी प्रवेश घेतला पक्षाचे ज्येष्ठ नेते महादेवांना कुर्णे शहर जिल्हाध्यक्ष पंकज भेत्रे जिल्हाध्यक्ष आनंदराव आनंदसागर पुजारी या सगळ्या मंडळींनी मिळून या ठिकाणी आज हा पक्षात प्रवेशाचा बसून निर्णय घेतला पक्षाध्यक्षा डॉक्टर आमदार सावकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळेजण एक चांगल्या पद्धतीचं काम करणार आहे येणाऱ्या काळामध्ये महापालिकेच्या निवडणुकींच्या बाबतचे जे लवकरच जाहीर झालेलं जा आहे त्यामध्ये त्यादृष्टीनं आज ग्रामीणमधली तयारी झाल्या शहरामधली तयारी आम्ही चालू केली आज आनंदरावचा नगरसेव नगरसेवक या निमित्तानं पहिला प्रवेश पक्षात झाला आता अनेक नगरसेवक आमच्याशी संपर्कात आहेत योग्य वेळेला आम्ही त्यांचा प्रवेश पक्षामध्ये घेऊ आणि येणाऱ्या काळामध्ये पक्षाची बांधणी आणि पूर्ण रचना ही अतिशय उत्कृष्टपणे जनस्वराज्य शक्ती पक्ष चालवेल एक महायुतीतला घटक पक्ष म्हणून भारतीय जनता पार्टीने तर सर्वच घटक पक्षांची ताकदीनं आम्ही सगळेजण मिळून हा निवडणूक लढवू आणि महापालिकेवरती भारतीय जनता पार्टीचा महायुतीचा झेंडा कसा फडकवेल या पद्धतीचं कार्य आम्ही सगळे करणार आहे आज आनंदरामच्या निमित्तानं एक चांगली ताकदीचा कार्यकर्ता तळागाळातला कार्यकर्ताच त्यांच्या शेकडो कार्यकर्त्यांनी याच ठिकाणी प्रवेश केला येणाऱ्या काळात पक्षाचा एक लवकरच मेळावा होणार आहे त्या मेळावामध्ये हो आणखी काही लोकांचा प्रवेश आहे आणि आता जसं ग्रामीणमधला एक एक टप्प्यानं प्रवेश आम्ही चालू केले तसंच नगर आता नगरसेवकांच्या प्रवेशांचं ऊघ आता येणाऱ्या काळामध्ये चालू राहील काही चांगली नावं आहेत काही लोकांच्या चर्चा चालू आहेत काही हे पक्षपातळीवरती निर्णय करून करायचे निर्णय आहेत त्यामुळे आम्ही तो निर्णय लवकरच करणार आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये पक्षाची ताकद आपल्या सगळ्यांना दिसून येईल एवढं निश्चित मी तुम्हाला या ठिकाणी ग्वाही देतो आणि आता येणाऱ्या नगरपालिकेची निवडणूक आणि इतर सर्वच गोष्टीमध्ये ताकतीने जिल्ह्यात लक्ष घालण्याचं निर्णय जलस्वराज्य शक्ती पक्षानं घेतलेला आहे महायतून भारतीय जनता पार्टी हा आमचा मोठा भाऊ असला त्यांनी परवाच्या या सगळ्या आमच्या ज्या बैठकी झाल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय चंद्रकांतदाबरोबर चा एक चांगल्या पद्धतीचा निधी पक्ष विकासा पक्षाला विकासासाठी देण्याचा निर्णय त्या ठिकाणी झाला त्याचबरोबर जिल्हा नियोजनाने नि तर सर्वच कमिटीजमध्ये एक चांगल्या सन्मानपूर्वक प्रतिनिधित्व देण्याचा ठिकाणी चंद्रकांत दादानी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथजी साहेब आणि अजितदादा पवार साहेब पक्षाच्या अध्यक्ष आमदार विनयकोले सावकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली एक चांगला विकासात्मक समाजाने दृष्टिकोनातनं हा पक्ष आणि महायुती पुढं जाईल एवढंच मला आज या ठिकाणी सगळ्यांना सांगायचं आहे भाग आहे अजून बरेच व्हायचे आहेत येणाऱ्या काळात तुम्हाला अजून बऱ्याच गोष्टी बघते बघायला मिळतील फक्त आम्ही ह्यावेळेस सिलेक्शन करून पक्षात प्रवेश घेतो आहे सरसकट आम्ही घेत नाही आहे आम्हाला योग्य लोकांनी योग्य टीम आम्हाला बा बांधायची आहे त्यामुळं आमचं तपासण्या करून एक पक्षाची समिती आहेत महादेवांना पंकज आनंद आनंदसागर पुजारी सर्वच प्रमुख पक्षाचे मंडळी आहेत ते बसून ठरवतात आणि एक चांगला योग्य टीम घ्यायचा निर्णय आम्ही त्या ठिकाणी घेतो मी महादेवांना संविध मार्फत हे जनस्वराज्य पक्षात प्रवेश केलेला आहे अधिकृत ह्याच्या अगोदरसुद्धा मी समिती काम केलेलं आहे पण मला जनस्वराज्य पक्षाची आवड होती पहिलेपासून मला असं वाटत होती की सतत बाबा ह्या पक्षात जावं त्यामुळे मी निर्णय घेतला स्वतः मी कुणालाही पक्षातल्या सगळ्या कार्यकर्त्यांना आमच्या जेव्हा जेवढी माझी जवळची कार्यकर्ते आहेत त्यांना सगळ्यांना सांगून सगळींनी म्हटले दादा तुम्ही कुठेही जावा आम्ही तुमच्याबरोबर आहे त्यामुळे जन पक्षाची ताकद मी इथं वाढवणार आहे या निरेशारात माझ्याबरोबर आणखी नगरसेवक काही आहेत पण ते काय म्हणाले थोड्या दिवसांनी करू मी म्हटलं ठीक आहे तुम्ही करा तुमच्या याच्यावर मी प्रवेश करतो त्यानंतर मा ह्या ह्याच्यानंतर फळीनंतर पहिली फळी म्हणून आपण लवकरच आपल्या नगरसेवकांचा प्रवेश ह्या पक्षात घेणार आहे आणि जे निवडून येतील असे बघूनच मी घेणार आहे कारण इथं ह्या प्रभागात मी गेली दोन हजार तीनपासून नगरसेवक म्हणून काम करतो आहे गेली चार टक्के मी ह्या प्रभागात मला लोकांनी निवडून दिले कोणताही पक्ष बघितलेला नाही फक्त देवमाने हे नाव बघूनच निवडून दिलेलं आहे त्यामुळं मला विश्वास आहे की माझ्याबरोबर जे तीन सहकारी इथे येतील ते श शंभर टक्के निवडून आणण्याची जबाबदारी माझ्यावर राहणार आहे त्यामुळं मी माझ्या प्रभागातला पहिल्यांदा विजय चार जणांचा मिळून देईल एवढीच मी या ठिकाणी ग्वाही देतो आणि कसं आहे आहेत भरपूर पण ते प्रवेश करायला जरा दागदूक दागदूक दाखवत आहेत त्यामुळे मीच केला आहे प्रवेश वेळ आल्यानंतर तुम्हाला सांगितलं जाईल नाव किती भाजपात मी राहिलो समाधानी होतो मला काय भाजपात काही हे दिलेलं नाही पण भाजपमध्ये राहून सुद्धा मी प मागच्या वेळेला ह्यांचं काम केलं प्रकाश बापूंचं प्रकाश शिरंजी यांचं विशालदादांचं त्यावेळेला मी समीरदादांना भेटलो नव्हतो पण संप दादा त्यावेळेला म्हटले की तुला जे कळते ते तू कर पण म्हटले ह्या वेळेला आपण आमदार सुरेश खाडेंना पाठिंबा द्यायचा आणि त्यांना निवडून आणायचं आहे त्यांना मी दोन तीन कारणंसुद्धा हो दिली आमरखाड्यामधलं जे आज दोन अडीच कोटीचं मुरुमाचं टेंडर होतं ते त्यांनी परत पाठवले त्यांना मी तीन चार वेळा सांगितलं की साहेब ते तुम्ही करायला पाहिजे पालकमंत्री असताना तुमच्याकडे ती फाईल आली होती त्यांनी केलेलं नाही त्याचा एक मला मला नाराजी आहे म्हणून मी या पक्षातनं बाहेर पडलो